आपला मित्र खूप अडचणीत आहे, पैशाची काय ऍडजस्टमेंट झाली का नाही?
हे पण केली तर जोडलंय, पण काय कॅश कुठं काय ऍडजस्ट ना.
हो का? तर कसं करायचं पुढं?
काहीतरी ऍडजस्टमेंट करावं लागलं आता आपल्याला.
नमस्कार मित्रांनो. अरे खूपच गंभीर दिसताय, काय अडचण आहे का?
अरे सौरभ, आपला किरण मित्र खूप अडचणीत आहे, पैशाच्या बाबतीत त्याला खूप अडचणी येत आहेत, पैशाचे ऍडजस्ट होत नाहीत.
अरे बापरे, मग बरं, काळजी कशाला करतोय?
पण काही ऍडजस्ट झालं नाही त्यांना काय.
तुझ्या सेकंड गाडीवर ते आपण लोन करून घेऊ ना. आपले SHREE MOTORS नाहीत का बारामती MIDC मध्ये, ते आपल्या सेकंड गाडीवर ते आपल्याला लोन करून देत आहेत.
हो का? अरे वा, छान.
तुम्हाला फक्त तिथं अमाऊंट सांगायची किती पाहिजे, काय व्हॅल्युएशन करतात सर्व गाडीवरती, किती लोन अप्रुव्हल होते काय ते. नेक्स्ट 2 तासात तुझ्या अकाउंटला पैसे जमा तुझ्या.
लगेच मंजूर होतंय का?
हा लगेचच. एवढी काळजी कशाला करता आपण? चला आपण तुम्ही सविस्तर माहिती घेऊ त्यांची.
बर बर, चला आपण जाऊ सगळेजण.
ठीक आहे, चला.
चला. अरे वा, इथं गाड्या पण विक्रीला आहेत का?
हा, यांच्या सेकंड गाड्या आहेत सगळ्या त्याच्या.
हा, सगळ्या सेकंड गाडी.
हा, त्या विक्रीला पण असतात आणि त्याच्यावरती ते लोन पण करून देतात.
हा,
या आपण कंपनी आहे त्यांची काहीतरी, आपण सविस्तर माहिती विचारून घेऊ.
कुठला लोन? बर,
या.
चालतंय, चला. हो नमस्कार शेठ.
नमस्कार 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 नमस्कार. बसा.
हो.
नमस्कार. कसं काय नाही केलं आज?
आमचे मित्र आहेत, जरा फायनान्शियल अडचणीत होते थोडे, तर त्यांना आपल्या सेकंड गाडीवर टू व्हीलरचं जे लोनचं आहे ना त्याबद्दल बोललो मी.
बरं बरं
जरा सविस्तर माहिती द्या त्यांना.
बरं बरं. आपल्याकडं बाईक बाजार या कंपनीने सेकंड टू व्हीलरवरती लोन चालू केलं आहे. जर तुमच्याकडे स्वतःची टू व्हीलर असेल आणि ती नील असेल तर त्याचं RC book आणि NOC हे जर आम्हाला सबमिट केली किंवा तुमच्या गाडीवरती लोन कुठलंही नाही अशी जरी गाडी असेल 2017च्या पुढची 8 वर्ष जुनी, तर त्या गाडीवरचं आपण व्हॅल्युएशन करतो. त्या व्हॅल्युएशननुसार आपल्याला त्या गाडीवरती 80% लोन उपलब्ध करता येतं. सपोज तुम्हाला आज गरज आहे 40,000 रुपयाची, तुमच्या गाडीचं व्हॅल्युएशन जर 80,000 झालं, तुम्हाला 40,000, 50,000, 60,000 असं तुम्हाला लोन उपलब्ध होईल. आणि एकदम सोपी पद्धत आहे. आपलं फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, एकदम सोपी 3-4 डॉक्युमेंट आहे. आपले एक्झिक्युटिव्ह आहेत, ते तर सविस्तर माहिती सांगतीलच. पण ते जमा केलं आणि तुम्ही आज जर ओके, तुमचं सिबिल ओके असेल, कुठली अडचण असेल तर आपलं 3 तासामध्ये किंवा 4 तासामध्ये पेमेंट तुमच्या अकाउंटला जमा होतं. एकदम सोपी प्रोसेस आहे. कमीत कमी हप्ते घेता येतात, तुमच्या सोयीनुसार घेता येतात, कुठल्या प्रकारचे काही अडचण नाही.
अरे वा, छान.
चांगलं आहे की मग, छान आहे.
सर, आता आपण तुमच्याकडे गाड्या आहेत सगळ्या टू व्हीलरच्या, ह्याची काय?
बरं बरं. आपल्याकडे जो स्टॉक आहे 100+ गाड्यांचा स्टॉक असतो.
हां, बर
सर्व प्रकारच्या गाड्या असतात आपल्याकडे फायनान्सचा.
बर.
हा जो स्टॉक आहे जो फायनान्सनी गाडी वरून लावले असतात गोडाऊनला, हा तर तो आपण निलावात आम्ही घेतो.
गाड्या वळून आणलेल्या सगळ्या गाड्या. बर.
म्हणजे जे काय गाड्याचा लॉट असतो तो आम्ही विकत घेतो, इथं आणतो आणि थोडंसं मॉडिफाय करून आम्ही गाड्या विकतो.
हां, अच्छा, बर
याच्यामध्ये काही गाड्यांचा RC book सुद्धा अवेलेबल असतं त्याच्या.
बर. म्हणजे ते ट्रान्सफर करता येते.
हा, तर तुम्हाला नावं सुद्धा होती किंवा त्याच्यावरती आपण लोन सुविधा याच फायनान्सनी उपलब्ध करून दिलेली आहे.
हां, म्हणजे ह्याच गाड्यावरती लोक पण लोन देता तुम्ही.
आपल्याकडे लोन होऊ शकतं. ज्या गाडीचं RC book नाही त्या गाडीवरती आपण नोटरी, NOC, sale letter देऊन गाडी देतो.
हं, हं.
दोन्ही प्रकारच्या सोयी आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके.
तुमची गाडी असेल त्याच्यावर लोन करतो, माझ्याकडे गाडी आहे त्याचं RC book आहे त्याच्यावर पण लोन करतो.
तरी पण हां, अच्छा, म्हणजे आमच्या गाडीवर पण तुम्ही देताय लोन.
म्हणजे कसं पण आहे लोन करून देतो.
ओके.
तर याची सविस्तर माहिती आपले एक्झिक्युटिव्ह आहेत बबन थोरात म्हणून, त्यांना बोलवतो, ते अजून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देतील.
बर बर. आहेत का आता, येतील का?
हा आहे, बोलवतो.
ठीक आहे सर, बोला. हो, नमस्कार
हो, नमस्ते साहेब. बोला, काय म्हणताय आपण?
थोरात साहेब. आम्हाला आता सौरभकडून माहिती मिळाली की टू व्हीलर गाडीवरती लोन संदर्भात, तर त्याची काय डॉक्युमेंटेशन किंवा काय प्रोसेस असते त्याच्याबद्दल जरा माहिती पाहिजे होती.
बर. आपले आपले महत्त्वाचे म्हणजे बारामतीपासून 50 किलोमीटरच्या अंतरावर आपण लोन करतो.
50 किलोमीटरच्या आतमध्ये.
अंतरावर म्हणजे त्याच्या आतमध्ये आपण सर्व जेवढ्या गाड्या तुमच्या कुठल्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या असतील त्या सर्व गाड्यांना आपण लोन करतो.
हं, बर.
पण ते तुमची स्वतःची गाडी जर असेल त्याच्यावरती पण होतो आणि आपण डीलरकडून तुम्ही जर घेत असाल गाडी त्याच्यावरती पण आपण लोन करून देतो.
हं, बर. तर ते
2017 पासून ते आत्ताच्या तारखेपर्यंत आपण सर्व गाड्यांना लोन करतो.
काय कागदपत्र वगैरे काय त्याला?
कागदपत्र Aadhaar card, PAN card, light bill.
बर
Light bill हे वडिलाच्या किंवा आईच्या नावा किंवा स्वतःच्या नावा पाहिजे.
बर.
हां, लोन गाडीचं व्हॅल्युएशन जसं होईल, कुठलं मॉडेल आहे, 17 पासून 24 पर्यंत, 20 असेल, 22चे असेल, त्यानुसार आपण लोनचं व्हॅल्युएशन करून आपण लोन देऊ शकतो आपण.
जर व्हॅल्युएशन 50,000 रुपये झालं आणि मला तर फक्त 40,000ची गरज आहे, तरी काय अडचण नाही.
तरी देऊ शकतो आपण. असं नाही की तुम्हाला म्हणजे व्हॅल्युएशननुसार जेवढं निघलं तेवढं तुम्हाला म्हणजे देणं गरजेचं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आपण लोन देऊ शकतो, तेवढं घेऊ शकता आपण.
म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं देणार तुम्ही. बरं, त्याचे हप्त्याची परतफेडची काय पद्धत?
हप्त्याची परतफेड तुमच्या आहे ना 2 वर्ष, 3 वर्ष, तुमची जसा इन्कम असेल मंथली त्यानुसार आपण हप्ता तुम्हाला देतो.
हां, बर. सपोज 30,000 रुपये घेतले मी तर महिन्याला किती हप्ता येईल?
30,000 जर असेल, 30,000चे प्रोसेस असे आहे की 30,000 लोन घेतलं तर ती एक वर्षासाठी असतं, म्हणजे 12 महिने.
हं, अच्छा, हां,
त्याच्यावरती तुम्हाला HP चढत नाही RTO ऑफिसचा. तुमच्या RC NOC जमा करून घेते फक्त कंपनी, आणि ज्या टायमिंगला लोन संपल त्या टायमिंगला NOC आणि तुमची RC NOC तुम्हाला परत रिटर्न करून देते.
परत देतात. बरं बरं.
लोनच्या प्रोसेसला एक साधारणतः तुमचं सिबिल ओके जर असेल, 700 प्लस सिबिल असेल तर वन डे आपण लोन करून देतो.
आणि आमच्याकडे 2023ची स्प्लेंडर आहे, तर त्याच्यावरती किती लोन होऊ शकतं आता?
मॉडेल कधीचं तुमचं?
2023.
23चं एक साधारणतः होईल ना एक 50च्या आसपास होऊ शकतं तुमचं लोन. एक 2 वर्ष फेड.
2 वर्ष भेट.
हा.
2 वर्ष.
चांगले.
आता चर्चा केली त्यातनं तुम्हाला काही शंका वगैरे काय अजून काय विचारायचं आहे का लोन
नाही,
जे आम्हाला
संदर्भात
चांगली आहे.
बाहेर जी माहिती भेटली त्यापेक्षा
तुम्हाला असं?
हो,
जास्तीत जास्त माहिती आणि सुटसुटीत
हां,
यांच्याकडून भेटली.
कागदपत्रामध्ये हे लोन भेटते हे आम्हाला कल्पनाच नव्हती.
आपल्याला कमीत कमी कागदपत्रामध्ये लोन पास होतं.
चांगली मिळाली माहिती. हो हो.
अशी कोणतीच कंपनी नाही की तुम्हाला डबल लोन मिळेल. डबल म्हणजे रिफायनान्स करून मिळेल.
अच्छा.
आणि आता
नाही, आजपर्यंत मार्केटमध्ये काय कधी ऐकलं नव्हतं सेकंड गाडीवरती लोन भेटतं म्हणून टू व्हीलर.
तुम्हाला तुमच्या मित्रांना जरी सांगायचं असेल, नातेवाईक मित्र असतील तर आपण त्यांना पण लोन करून देऊ शकतो.
हां.
माझा नंबर आहे 9145923838.
बरं, चालेल.
त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकतो.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्ते.
किरणची आता पैशाची अडचण बऱ्यापैकी मिटली आता.
हा ना, हो ना.
हां, हे जर लोन झालं ना मिटूनच जाईल, काय प्रॉब्लेमच नाही.
नाही जरा हा, ते कागदपत्रच आणायला गेले ते.
हां हा
हा, 3 तासात तर ते अकाउंटला त्यांच्या जमा होतील कॅश.
हा ना राव, एवढी चांगली माहिती, म्हणजे भरपूर गाड्या आहे तिथं, चांगला स्टॉक आहे.
आणि जरी गाडी तुम्हाला घ्यायची असेल कोणाला तरी तर गाडी पण चांगल्या क्लीन कंडिशन मध्ये गाड्या आहेत.
चांगले.